ॐ नमो भगवते वासुदेवाय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गेल्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मास या <clears throat> विषयावर थोडंसं चिंतन करून आलो. चातुर्मासामध्ये श्रीमन नारायणाची कशी उपासना करावी, देवाच्या कुठल्या मंत्राचं चिंतन करावं, कुठला मंत्र जप करावा, ती सेवा कशी करावी, त्या संबंधित मी तुम्हाला थोडासा विचार त्या ठिकाणी सांगून आलो. आज अत्यंत सोपा आणि अत्यंत प्रभावशाली असा तुम्हाला मी त्या ठिकाणी उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने मनुष्य जन्माचं जन्मजन्मांतराचं पाप जातं, जन्मजन्मांतराचं दुःख जातं. एवढंच नाही की त्या सेवेनी मनुष्याला मिळणारा आत्मिक आनंद, समाधान आणि देवाची होणारी तात्काळ कृपा. बघा, खूप अवघड गोष्ट असते की देवाची कृपा प्राप्त करून घेणं. आपण अनेक साधना करतो, अनेक उपाय करतो, अनेक गोष्टी आपण त्या ठिकाणी करतो. काही आपण जेव्हा मानस पूजा करतो किंवा सकाळची आपण देवपूजा करतो, त्याच्यामध्ये अनेक साहित्यांचा उपयोग आपण करतो, फुलांचा उपयोग करतो, काही पत्रांचा उपयोग करतो, विविध द्रव्य त्या ठिकाणी आपण देवाच्या पूजेकरिता वापरतो. परंतु पद्मपुराणाच्या अंतर्गत पद्मपुराणाच्या 5व्या खंडामध्ये हा विचार आलाय की भगवान श्रीकृष्णाला सगळ्यात जास्त प्रिय काय आहे. आपल्याला आवडतं ते आपण सगळं करतो. बघा, आपण म्हणतो की चंदनाचा अत्तर आपल्याला देवपूजेमध्ये आवडतं, तो आपल्याला आवडतो म्हणून आपण ते पूजेमध्ये वापरतो. कोणी पूजेमध्ये चंदन धूप वापरतं, कोणी गुलाब धूप वापरतं, कोणी विविध प्रकारच्या विविध फ्लेवरच्या अगरबत्त्या वापरतं. ते कशा करतात? ते आपल्याला आवडतं म्हणून ते आपण करतो. आता वास्तविक आपल्याला काय माहिती की ते ईश्वराला काय आवडतं, ईश्वराला काय प्रिय आहे, हे आपल्याला खरं माहीत नसतं. त्याचं कारण असतं की थोडासा अभ्यास कमी असतो, ज्ञानाचा अभाव असतो, त्यामुळे वाचन नसल्यामुळे आपल्याला त्या फारशा <clears throat> देवाच्या आवडी निवडीविषयी फारसं ज्ञान साधकाला होत नाही. त्या संबंधित मी विचार घेऊन आलोय की देवाला काय प्रिय आहे. असं तर नाहीये की देवाला काही आवडणार नाही, आवडतं सगळं ईश्वराला. तुम्ही जे जे द्याल ते देवाला खरंच मनापासून प्रिय आहे, त्यात काही शंका नाही. पण असं काहीतरी असेल ना की जे ईश्वराला अत्यंत प्रिय आहे. जसं मा भगवतीला जपाकुसुम भासुराम जपविधौ स्मरेदंबिकाम. मा भगवतीला जपाकुसुम म्हणजे एक लाल जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे.
गणपतीचा विचार केला तर गणपतीला मोदक अत्यंत प्रिय आहे. एका ग्रंथामध्ये असा विचार सांगितला आहे की गणपतीला मोदक, देवीला अर्चन अत्यंत प्रिय आहे आणि नारायण विष्णूंना नाम प्रिय आहे, असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. सगळ्याच गोष्टी लक्षामध्ये जास्त राहत नाही, एवढा अभ्यास करून आपल्याला काही काही गोष्टींचा विसर पडून जातो. पण साधकांच्या फार शंका होत्यात की देव गुरुजी, आम्ही श्री कृष्णाची सेवा अत्यंत सोपी सेवा काय आहे ती आम्हाला सांगा. आणि ही सेवा अशी आहे की ती कोणीही करू शकतो, वयाची अट नाही, काही नाही, फक्त थोडासा एक दोन नियम सांगितले, तेवढे नियम फक्त प्रत्येकाने सांभाळावे. बघा, पद्मपुराणामध्ये असं सांगितलं आहे की नमो नमस्ते तुलसी पाप हरम हर हरिप्रिये नमो नमस्ते. पद्मपुराणाच्या अंतर्गत असा विचार केला आहे की बाबांनो, तुलसी पाप हरम हरिप्रिये, एक तुळशीचं पत्र भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर समर्पित केल्यानंतर ते हरीला इतकं प्रिय आहे, तर साधकाला त्या तुळशीच्या पत्राच्या बदल्यात काय द्यायचं, तर ईश्वर त्याचं जन्मांजन्मांतराचं पाप घालवतो. इतकंच नाही, आपल्या एकनाथ महाराजांनी पण सांगितलंय, तुलसी पाहता आपोआप. फार सुंदर अभंग एकनाथ महाराजांचा. तुलसी पाहता आपोआप सहज जाय पाप ताप. एकनाथ महाराज बोलतात, तुलसीचं दर्शन जरी घेतलं तरी सहज रूपाने पापांचा तापांचा त्या ठिकाणी नाश होतो. एवढं भगवंताला प्रिय काय असेल, प्राणप्रिय काय असेल तर ते तुळशी पत्र आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुळशी अत्यंत भगवंताला प्रिय आहे. त्या तुळशीचं आपण त्या ठिकाणी अर्चन श्री कृष्णाच्या, विठ्ठलाच्या, श्रीमन नारायणाच्या चरणावर आपण त्या ठिकाणी करावं. आता प्रश्न असतो की ते कसं करावं, काय करावं. मी अगोदर तुम्हाला त्याची थोडीशी महत्व सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्ही हा उपाय रोज कराल. आता एकनाथ महाराजांच्या संत वाङ्मयामध्ये नाथ महाराजांनी तुळशीचं महत्व फार सुंदर सांगितलंय. इतकं सुंदर सांगितलंय, लक्ष्मी सारखी नावडती जीवा, लक्ष्मी सारख्या देवाला जगात कोणी आवडत नाही, पण आवड या देवा तुळशी बुक्का. देवाला लक्ष्मी इतकी प्रिय या जगात कोणी नाहीये, पण तितकीच प्रिय तुळशी बुक्का आहे.
तुळशी बुक्का म्हणजे अर्थात तुळशीपत्र, ती देवाला इतकी आवडते. म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो की जर लक्ष्मीसारखी देवाला या जगात कोणी आवडत नाही, पण लक्ष्मी इतकीच प्रिय असणारी या जगात प्राणप्रिय कोण आहे तर ते तुळशीचं पत्र आहे. म्हणून तुळशी वृंदावन ज्याच्या द्वारामध्ये आहे त्याच्या त्या साधकाच्या घराच्या आजूबाजूला कधीही यमद्वार, यमाचे द्वारपाल सुद्धा आपल्या द्वारात कधी येऊ शकत नाही, लक्षात ठेवा. एवढं तुळशी महात्म्य का तर देवाला अत्यंत प्रिय आहे. म्हणून प्रत्येकाने तुळशी वृंदावन आपल्या घराच्या अवतीभोवती प्रत्येकाने लावावं, तुळशीच्या त्या ठिकाणी सेवा करावी. पुढची भगवंताची सेवा कशी करावी ते नंतर सांगतो, पण सर्व सुरुवातीला प्रत्येकाच्या घराच्या आवारामध्ये तुळशी असणं फार आवश्यक आहे, तर आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. ज्याच्या द्वारामध्ये तुळशीचं पान आहे, तुळशी रोप आहे, त्या तुळशीचे एका पान त्रैलोक्या समान, एकनाथ महाराज बोलतात, तुळशीचं एक पान भगवंताला एका त्रैलोक्या समान आहे, लक्षात ठेवा. म्हणजे विचार करा किती महत्व आहे या तुळशीचं. ते प्रत्येकाने आपल्या त्या ठिकाणी घराच्या अंगणामध्ये तुळस लावावी, त्या तुळशीची सेवा करावी. ती सेवा कशी करावी ते पण सांगतो, आणि श्रीमन नारायणाची तुळशीच्या पानाने कशी सेवा करावी ते पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. अजून तुकाराम एकनाथ महाराज बोलतात, धन्य भाग्याचे नारी नर तुलसी नमस्कार करीती ते. त्यांचं भाग्य थोर आहे जे तुळशीला रोज वंदन करतात. म्हणून आपण सुद्धा त्या ठिकाणी तुळशीला वंदन करून श्रीमन नारायणाच्या आराधनेला त्या ठिकाणी आता प्रारंभ करू. बघा, सर्वप्रथम काय करायचं, एक तुळशीचं पत्र त्या ठिकाणी घ्यायचं. सर्वप्रथम कधीही तुळशीचं पान तोडताना नखाचा वापर कधी करू नये, शस्त्राचा वापर कधी करू नये. कोणी कोणी कात्रीने तोडन, कोणी कोणी ब्लेडचा उपयोग करेल, तर तसं कधी करू नये, त्याचा दोष लागतो, ते पाप आहे. कारण ती एक नुसतं रोप नसून साक्षात वृंदा आहे. तर त्या ठिकाणी त्यांना सुद्धा वेदना होतात. आपल्याला जरी ते कळत नसेल पण ती भावना परमात्म्याला आहे. त्यांचं नातं बरोबर एकमेकांशी जोडलेलं असल्यामुळे त्या वेदना त्यांना होणार आहे. आपलं पाषाण हृदय असल्यामुळे आपल्याला ती गोष्ट कदाचित कळणार नाही, परंतु नखाचा देखील वापर आपण तुळशी तोडताना उपयोग करू नये. काही लोक नखाने पान तोडतात, काही सगळं पाची बोटाने तोडतात, तसं करू नये. तर्जनी आणि अंगठा या दोन बोटाचा उपयोग करून, हे बघा, तर्जनी आणि अंगठा अलगद तुळशीचं पत्र त्या ठिकाणी तोडावं आणि ते तुळशी पत्र तोडत असताना ओम विष्णवे नमः या मंत्राचा उच्चार करून तुळशीचं पान तोडावं आणि पुन्हा त्याच मंत्राचा उच्चार करून ते श्रीकृष्णाच्या चरणावर समर्पित करावं. असा आपण या चातुर्मासामध्ये प्रत्येकाने हा उपाय करावा, जेणेकरून तुमच्या जन्मांजन्मांतराचे पाप त्या ठिकाणी नष्ट होईल आणि आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर परमात्म्याच्या कृपेने नक्कीच प्राप्त होईल. असा हा उपाय आपल्याला त्या ठिकाणी पद्मपुराणाच्या अंतर्गत धर्मशास्त्राने सांगितला आहे. प्रत्येकाने हा उपाय करावा. किमान प्रत्येकाला शंका येते की रोज किती तुळशीचे पत्र देवाला समर्पित करायचे, तर 21 तुळशीचे पत्र देवाला समर्पित करावे. जर तुमच्या तुळशीचं रोप छोटासा असेल तर एक पान पुरेसा आहे. त्या तुळशीची सेवा करून तुम्ही ते वाढवावं. जेव्हा असंख्य पानं त्या रोपाला येतील, तुळशीचं झाड थोडं थोडं मोठं व्हायला लागेल, तेव्हा तुम्ही तुमचा संकल्प 21चा करावा. 21 तुळशीचे पत्र देवाला समर्पित करून हळूहळू आपली साधना वाढवावी. काय बघा, तुळशीचं पत्र देवाला समर्पित करण्यासाठीच आहे. असं नाही की ते फक्त वाढू द्यायचं, पुन्हा उन्हाळा लागला की ते सुकून जाणार, पुन्हा ते पावसाळ्यामध्ये चांगलं छान वाढणार, तसं नाही. ते देवाला समर्पित करण्यासाठीच आहे. जी गोष्ट देवाच्या पूजेकरिता उपयोगाला येते किंवा तुम्ही आणलात तर त्याचं आणखी चांगलं त्या ठिकाणी आणखी त्याला चांगले खूप पानं येतील. देवाची कृपा तुमच्यावर छान उत्तम प्रकारे त्या ठिकाणी होईल असा मला विश्वास आहे. कारण पद्मपुराण सांगतं आणि जे शास्त्र सांगतं ते कधी खोटं होत नाही. ते साक्षात व्यासांचे शब्द आहे. व्यास म्हणजे साक्षात श्रीमद नारायणाचा अवतार आहे. त्यामुळे ही तुमची साधना नक्कीच सफल होईल. उद्यापासून प्रत्येकाने हा उपाय करावा. चातुर्मासामध्ये किमान एक तुळशीचं पत्र श्रीकृष्णाच्या चरणावर समर्पित करावा. प्रत्येकाकडे कृष्णमूर्ती आहे, घरामध्ये बाल रंगनाथ आहे, त्या रंगनाथाला त्या ठिकाणी आपण तुळशीचं पान समर्पित करावं. ज्यांच्याकडे रंगनाथ नसेल त्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीला समर्पित करावं. ज्यांच्याकडे विठ्ठलाची मूर्ती नसेल त्यांनी आपल्या अवतीभोवती कुठे जर मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ते समर्पित करावं. ते ते जरी केलं आपण तरी आपल्या जीवनाचं त्या ठिकाणी कल्याण होणार आहे. फक्त दोन नियम आहे, ते नियम जाता जाता सांगून जातो. <clears throat> स्त्रियांनी तुळशीचं पान तोडावं, तोडू नये असं नाही, पण ते तोडत असताना धर्म सांभाळावा आणि नखांचा उपयोग करू नये. बस, त्या ठिकाणी एवढी साधना प्रत्येकाने करावी. बाकी तुमच्यावर अशीच नारायणाची कृपा होत राहावं. बाकी आणखी काही चिंतन आपण त्या ठिकाणी करणार आहोत, ते पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगायचा प्रयत्न करेन. जाता जाता या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त भाविकांना आपल्या ग्रुपची लिंक शेअर करावी. रामकृष्ण हरी, जगदंब.